नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, सूत्रसंचालन करत असताना शाब्दिक वेगवेगळे शब्द अलंकार असतात आणि शब्द अलंकाराचा योग्य त्या ठिकाणी वापर कसा करायचा याबद्दलचीच माहिती आणि मार्गदर्शन करणारा अत्यंत प्रभावी आणि परिपूर्ण माहिती घेऊन तयार केलेला हा व्हिडिओ आहे. त्यासाठी हा व्हिडिओ सूत्रसंचालकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तसेच वक्त्यासाठी देखील, त्याचबरोबर प्रवचनकार, कीर्तनकार या सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त व्हिडिओ आहे. तर सूत्रसंचालनात अलंकाराचा योग्य वापर अर्थातच प्रभावी बोलण्याची गुरुकिल्ली. मित्रांनो, सूत्रसंचालन ही केवळ कार्यक्रमाची घोषणा नाही हे प्रथम आपण समजावून घ्या. ती शब्दांच्या माध्यमातून वातावरण निर्माण करण्याची एक चौसष्ट कलांमधील अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी ही कला आहे. एखादा कार्यक्रम साधा असला तरी सूत्रसंचालकाच्या भाषेमुळं तो लोकांच्या कायम स्मरणात राहू शकतो आणि तोच कार्यक्रम प्रभावी असूनही साध्या शब्दात मांडला गेला तर त्याची चमक कमी होऊ शकते. म्हणूनच सूत्रसंचालनात अलंकारिक शब्दांचा वापर हा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. अलंकार म्हणजे भाषेचा दागिना. जसा दागिना व्यक्तीच्या सौंदर्यात भर घालण्याचं काम करतो, तसाच अलंकार शब्दांच्या सौंदर्यात भर घालण्याचं महत्त्वपूर्ण काम करत असतो. मग सूत्रसंचालन करताना अलंकाराचा वापर सर्वत्र न करता योग्य त्या ठिकाणी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच थोडे अलंकारिक शब्द जर सूत्रसंचालकाने वापरले तर श्रोत्यांचं लक्ष लगेचच वेधले जाते. उदाहरणार्थ, ज्ञानाच्या प्रकाशानं उजळलेली आणि संस्कारांच्या सुगंधानं भारलेली ही सुंदर सभा आज एका संस्मरणीय क्षणाचा साक्षीदार ठरणार आहे. मित्रांनो, असं हे जे वाक्य आहे ते आपोआप वातावरणामध्ये गांभीर्य आणि आकर्षण निर्माण करण्याचं काम करत असते. मग येथे मी या ठिकाणी आपल्याला सांगेल की येथे कार्यक्रमाला प्रकाश व सुगंधाचं रूप देऊन जे रूपक अलंकाराचा या ठिकाणी सूत्रसंचालकानं अगदी सहजपणे मार्मिकपणे वापर त्या ठिकाणी केलेला आहे. मग प्रमुख पाहुण्यांची ओळख करून देत असताना अलंकारिक भाषा फार प्रभावी ठरते. मग मित्रांनो, या ठिकाणी मी आपल्याला सांगेल की सूत्रसंचालकानं कार्यक्रमाच्या कोणत्या क्रमामध्ये अलंकारिक भाषेचा वापर करावा, तर पाहुण्यांचं स्वागत करत असताना किंवा कार्यक्रमाची सुरुवात करत असताना श्रोत्यांचं लक्ष, उपस्थितांचं, मंचावरील मान्यवरांचं, उपस्थितांचं लक्ष खेचून घेण्यासाठी सूत्रसंचालकानं रूपक अलंकाराचा जर वापर केला तर अत्यंत तो वाक्य सूत्रसंचालन first impression is a last impression प्रभावी ठरत असतं. मग साधा परिचय न देता व्यक्तिमत्वाचं कर्तृत्व शब्दात रंगवलं गेलं पाहिजे. ज्यांच्या विचारांत अनुभवाचं वजन आहे, शब्दात समाजभानाची जाणीव आहे आणि कृतीत सेवाभावाची दिशा आहे, अशा माननीय व्यक्तिमत्वाचं आपण टाळ्यांच्या कडकडाट स्वागत करूया. असं जे वाक्य आहे मित्रांनो, ते अगदी श्रोत्यांवर सकारात्मक प्रभाव टाकण्याचं काम करत असते. मग मी या ठिकाणी आपल्याला सांगेल की मी हे जे तयार केलेलं आहे ते अत्यंत विचारपूर्वक, माहितीपूर्वक, अभ्यासपूर्ण या ठिकाणी हा व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ मी तयार करण्याचं काम केलंय. त्याच पद्धतीने हा देखील व्हिडिओ जो आत्ता मी तुम्हाला वाक्य सांगितलंय की ती मान्यवरांचं जे स्वागत करत असताना त्या ठिकाणी अनुप्रास व विशेषण अलंकाराचा सुंदर संगम या वाक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय की कार्यक्रमाच्या एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्याकडे जाताना देखील अलंकारिक शब्दांचा वापर कार्यक्रमात सलगपणा आणतो. मग आता या विचारांच्या प्रवासानंतर मित्रांनो, आता आपण वळूया कला आणि संस्कृतीच्या रंगमंचाकडं. असं जे हे वाक्य आहे केवळ घोषणा न करता श्रोत्यांना पुढील कार्यक्रमासाठी मानसिकरित्या तयार करण्याचं काम करत असते. मग या ठिकाणी कार्यक्रमाला प्रवासाचं रूप देऊन रूपक अलंकार वापरलेला आहे. मग त्यासाठी मी सूत्रसंचालकांना सांगेल की जे शब्द अलंकार आहेत ते शब्द अलंकार सूत्रसंचालकांना माहिती करून घेणं महत्वाचं आहे. मग या ठिकाणी मी अनुप्रास, रूपक, विशेषण या ठिकाणी जे वेगवेगळे अलंकार वापरलेले आहेत तर त्या अलंकार सूत्रसंचालकांनी लक्षात घ्या. कोणत्या ठिकाणी कोणता अलंकार वापरायचा आहे. सूत्रसंचालनात सर्वाधिक वापरले जाणारे अलंकार म्हणजे कोणते आहेत तर ते आहे अनुप्रास, रूपक अलंकार, उपमा आणि योग्य विशेषणांचा वापर होय. संस्कृती, संस्कार आणि समाज यासारख्या शब्दांची पुनरावृत्ती भाषेला लय देते, हे सूत्रसंचालकांनी लक्षात घ्या. त्यांचे मार्गदर्शन दीपस्तंभासारखे आहे. अशी उपमा श्रोत्यांना लगेचच अर्थ समजावून देते. म्हणजे हजारो वाक्य बोलण्यापेक्षा सूत्रसंचालकांना जर बोललं की मान्यवरांच्या मनोगतानंतर किंवा मान्यवरांच्या मनोगताच्या अगोदर की त्यांचं मार्गदर्शन दीपस्तंभासारखं आहे. ही जी उपमा आहे की पटकन उपस्थित असलेल्या श्रोत्यांना, मान्यवरांना लगेचच समजते आणि कार्यक्रमामध्ये एक भावपूर्ण वातावरण तयार करण्याचं काम करत असतात. तर ते शब्द ते म्हणजे अलंकार. मात्र मित्रांनो, अलंकार वापरताना एक गोष्ट सूत्रसंचालकाने लक्षात ठेवली पाहिजे की भाषा अतिशय जड किंवा अवघड होऊ नये, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुमच्या भाषेमध्ये साधेपणा, स्पष्ट नेमकेपणा, सुबोधपणा आणि योग्य त्या ठिकाणी योग्य तो अलंकार वापरणं महत्त्वाचं आहे आणि हे वापरणं सूत्रसंचालकाला कळलं पाहिजे, त्याबद्दलची त्यानं सराव केला पाहिजे, त्याबद्दलची माहिती त्यानं जाणून घेतली पाहिजे. मग अलंकार हा अर्थ स्पष्ट करण्यासाठी असावा, महत्त्वपूर्ण आपण समजावून घ्या. वातावरण निर्मिती करणारा असावा, गोंधळ निर्माण करण्यासाठी नसावा. या ठिकाणी मी आपल्याला समारोप करताना थोडी सूत्रसंचालकानं भावनिक आणि अलंकारिक भाषा जर वापरली तर कार्यक्रम उपस्थित श्रोत्यांच्या कायम दीर्घकाळ लक्षात राहतो. हा माझा अनुभव आहे. गेली मी एकोणीस वीस वर्ष सूत्रसंचालन क्षेत्रात काम करतोय आणि ही जो अनुभव आहे तो कायम माझ्या लक्षात, तो अनुभव आपल्याला या ठिकाणी सांगतोय की हा कार्यक्रम इथं संपतो आहे, पण आज इथं पेरलेले विचार आपल्या मनात उद्याच्या वाटा उजळत आहेत किंवा राहोत असं वाक्य कार्यक्रमाचा सुंदर शेवट घडवते. येथे विचारांना बीजाचं रूप देऊन रूपक अलंकाराचा प्रभावीपणे वापर या ठिकाणी झालेला आहे. एकंदरीत पाहता चांगले सूत्रसंचालन म्हणजे फक्त मित्रांनो बोलण्याची कला नाही, तर शब्दांमधून दृश्य उभं करण्याची क्षमता आहे. योग्य त्या ठिकाणी मर्यादित आणि अर्थपूर्ण अलंकार जर सूत्रसंचालकाने वापरले तर त्याचं निवेदन, सूत्रसंचालन हे बहारदार, प्रभावी आणि शंभर टक्के लक्षात राहणारं नक्कीच होते. हा माझा अनुभव आहे आणि त्या अनुभवानुसार या ठिकाणी मी आपल्याला माहिती दिली. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि तुम्ही तुमच्या सूत्रसंचालनामध्ये अशा प्रकारे कोणकोणते अलंकार तुम्ही वापरलेले आहेत तर त्याचं उदाहरण देखील तुम्ही कमेंट्समध्ये नक्की तुमचं देखील अनुभव, तुमचं देखील माहिती कळवू शकता. कमेंट्समध्ये नक्की लिहा तुम्ही कोणता अलंकार वापरला आहे. निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं कमेंट्स करायला विसरू नका. जगातील पहिलाच मराठी यूट्यूब चॅनल आहे जो निस्वार्थ भावनेनं गेली तीन वर्ष दररोज सूत्रसंचालन शिकवतोय, तो एकही रुपया न घेता आणि शेकडो नव्हे हजारो निवेदक महाराष्ट्राच्या मातीमध्ये निर्माण करण्याचं, उभं करण्याचं काम निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलनं केलेलं आहे. त्यासाठी मराठी बांधवांना या निमित्तानं नम्र विनंती आहे, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच माझ्या निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलचे प्लेलिस्टवरचे सर्व व्हिडिओ पहा, तुम्ही शंभर टक्के सूत्रसंचालक व्हाल अशी हमी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.